हाय फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे तोंडल्याची भाजी. तोंडल्याची भाजी आहे बघा, मी एक अर्धा किलो तोंडली घेतलेली होती. ही स्वच्छ धुवून पुसून याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. खूप छान लागते ही भाजी, टेस्टी, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि बघूयात आपण आता, अगदी करायला ही साधी सोपी आहे, घरच्याच साहित्यात होणारी ही भाजी आहे. तर आपण आता दाखवते मी तुम्हाला. बघा, गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. आता आपण यात तेल घालून घेऊयात. दोन अडीच पळ्या तेल घालायचं या पळीने, तेलाच्या पळीने. मोहरी घालायची एक चमचाभर. मोहरी छान तडतडली म्हणजे एक चमचा जिरे घालायचे, बघू शकता. एक उभा कापून घेतलेला कांदा घालायचा. कांदा छान परतल्यानंतर हे ओलं खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट आहे, तर ही टाकून घ्यायची मी वाटण. तोंडली कधी पण धुवूनच चिरायची, नाही तर कसं होतं त्याला पाणी सुटून भाजी आपली अशी गिळगिळ होते. म्हणून अगोदर धुवून व्यवस्थित पुसून भेंडीसारखं, भेंडी कशी आपण चिकट होते भेंडी, तशीच तोंडली सुद्धा चिकट होतात जर कापून धुतल्यानंतर. म्हणून अगोदरच अगोदरच धुवायची आणि मग कापायची. तर आता आपण यात मसाले ॲड करूया. घरगुती काळा मसाला आणि हळद ॲड करायची फक्त. हा बघा, चिमूटभर हळद ॲड करते मी. आणि काळा मसाला तुम्ही कितपत तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. हा बघा, हे घरगुती काळा मसाला आहे, मी दोन अडीच चमचे घालत आहे. आणि तोंडली परतून घेऊयात आपण. हे बघा, आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं, दोन ते तीन चमचे. हे बघा, ही bhaji आपली फार कोरडी झाली, म्हणून ह्यात थोडंसं गरम पाणी घालत आहे मी. गरमच पाणी घालायचं म्हणजे bhaji आपली छान शिजते आणि छान तवंग येतो त्याला. बघू शकता bhaji शिजते. एक झाकण टाकून ठेवूयात आपण आता. दहा मिनिटं आपली bhaji शिजायसाठी झाकण टाकून ठेवूयात आपण कढईवरती आणि मंद आचेवर bhaji छान शिजवून घेऊयात. हे बघा, पाच दहा मिनिटं झालेले आहेत, दहा मिनिट. तर आता आपण bhaji बघूयात शिजली का. हे बघा, मस्त अशी तोंडल्याची bhaji शिजलेली आहे, बघू शकताय. आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे याचा, बघू शकताय. मस्त अशी तोंडल्याची bhaji आपली खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटली तोंडल्याची bhaji मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, माझी तोंडल्याची bhaji बघितल्याबद्दल खूप खूप thank you.